शॉक लागून दोन्ही हात गेले, पण पठ्ठ्यानं कधी हार मानली नाही. आज त्याच पठ्ठ्याला बोलायला आम्ही त्याच्या घरी आलोय. वैभवनं आयुष्याचा संघर्षमय प्रवास करून एम पी एस सीचं महसूल सहाय्यक या पदावर बाजी मारलेली आहे. वैभव, पहिलं तर खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you sir.
खूप संघर्षमय प्रवास करून एम पी एस सीचं एक पद गाठलेलं आहे. वैभव, दोन्ही हात गेले, कुठल्या वयात गेले आणि काय घडलं होतं?
माझे हात म्हणलं तर दोन हजार आठमध्ये पंधरा वर्षात गेले होते. झाडावरचा पतंग काढताना मधून लाईन गेलेली होती, हातात गज होती. ते फांटा वडताना मांजासाठी ते पतंग त्याला टच झालं वायरला आणि ते एकदम पाच सेकंदात लाईट गेली, चार ते पाच सेकंदात. आणि डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांनी हातांचं गॅरंटीच दिली नव्हती. खरंच झालं, आठ दिवसात माझे हात तुटून गेले.
वैभव, हे सगळं घडल्यानंतर कधी असं वाटलं की आता मी पुढं काहीच करू शकत नाही?
सुरुवातीच्या का वेळेमध्ये व्यवस्थित वाटत होतं, आई वडील सपोर्टिव्ह होते, सगळ्या गोष्टी होत्या. पण नंतर नंतर खंत वाटत होता मनामध्ये की नॉर्मल लोकांमध्ये जगणं, माझ्यामध्ये जगणं, कोण जवळ येतं कोण दूर जातं, कोणी आजूबाजूला बसतं का न नाही बसतं का, या बऱ्याच गोष्टीचा अनुभव आला की जेव्हा आपल्यापाशी काही व्यवस्थित असतो आपण, आपलं राहणीमान चांगलं असतं तर लोक आपल्याजवळ असतात, नाहीतर कोणी नसतं आपल्याजवळ. हे अनुभव मला जास्त बघायला भेटला आणि या क्षेत्रातून बाहेर येण्यासाठी ते मोठा अनुभव आहे माझ्यासाठी की लोकांच्या वागण्यामुळं कदाचित मी बदललो आहे, मला हे वाटतं.
वैभव, माझा आणखीन प्रश्न असा आहे की तुझ्या आयुष्यात तू एम पी एस सीकडं कसं वळालं? तुझं जे ग्रॅज्युएशनचं जे एज्युकेशन आहे ते कुठं झालं आणि त्याच्यानंतर तू एम पी एस सीकडं कसं गेलं?
ग्रॅज्युएशन माझं वसंतराव नाईक कॉलेजमध्ये वसरणे इथे झालं होतं आणि त्यानंतर माझं एक हे होतं की सोशल सेक्टरमध्ये मला काम करायचं, गव्हर्नमेंट क्षेत्राकडं माझा काही संबंधच नव्हता. त्यानंतर मी मास्टर ऑफ सोशल वर्क करून नेट सेट करून पुढच्या प्रवासासाठी एंट्री वगैरे द्यायसाठी गेलो होतो, पण बऱ्याच अडचणी येत होत्या डिसेबिलिटीमुळं. हेच एक सेशन झालं यजुर्वेंद्र महाजन सरांचं, त्या सेशनमध्ये एम पी एस सीबद्दल मला माहिती मिळाली. भैयांचं पण एक म्हणणं होतं की आपण गव्हर्नमेंट सेक्टरला ट्राय करूया. त्या आम्ही क्षेत्रात सरांचं व्याख्यान ऐकलं एच जी एस कॉलेजला आणि मग मी पुढचा प्रवास दोन हजार वीस एकवीसपासून जळगावात केला, जे की दीपस्तंभ फाउंडेशन यजुवेंद्र महाजन सरांच्या सानिध्यात.
महाजन सरांच्या सानिध्यात तू संघर्ष सुरू केला तुझं, पण कधी असं वाटलं की एम पी एस सीचं जे काम मी करतोय, जे या परीक्षेला मी जातोय ते खूप कठीण आहे, ते मी करू शकत नाही?
सुरुवातीला <laughs> म्हणजे मला एक नॉर्मल मजा वाटायची, एम पी एस सी म्हणजे नॉर्मलच घ्यायचं. मी एका विद्यार्थ्याला बोललो होतो की तुम्ही चार वर्ष घालताय, दोन वर्षात खूप झालं असं बोललो होतो. त्याने म्हणे तू अजून उतरला नाही या क्षेत्रामध्ये, उतरल्यावर तुला या गोष्टी कळून जातील. मग नंतर खरंच त्या विद्यार्थ्याला मी आज पण आठवतोय, चार वर्ष मला पण गेले, कदाचित तो तसं बोलला तसंच झालं. आणि मजा म्हणलं तर मला सानिध्यात, सरांच्या सानिध्यात असताना आणि काउन्सिलर जे होते माझे, त्यांनी पॉझिटिव्हिटी होतात मला प्रेशर देऊन इथं आणलं आणि सक्सेस बनवलं.
कधी असं वाटलं का की हे दिव्यांगता माझ्यासाठी एक श्राप ठरली म्हणून?
श्राप तर कधीच नाही, असे एक मित्र जोडले, एकदम मजबूत मित्र आहेत माझे. खरंच मी असं छाती ठोकून सांगतो, सार्थ अभिमान आहे मित्रांवर माझ्या सर्व, मी नाव नाही घेऊ शकत प्रत्येकाचं. त्यांनी मला कधीच निगेटिव्ह नाही होऊ दिलं आणि जाणू पण दिलं नाही की तू एक डिसेबल आहेस म्हणून. मी त्यांना आयुष्यभर नाही विसरणार, सगळ्या गोष्टी विसरेल पण माझ्या मित्रांना कधीच नाही विसरणार.
वैभव, आता कसं वाटतंय? एकदा पोस्ट क्रॅक झाली आहे, आता समाधानी पोझिशन आहे का मनातली थोडी?
सुरुवातीला क्लास थ्रीचीच पोस्ट आहे एम पी एस सी अंतर्गत. मी विचार केला की आता मी स्टॉप केलं पाहिजे, पण एवढा लोकांचं प्रेम माझ्या बाबतीत अपेक्षा बघून आता वाटतं की क्लास वनची तयारी केली पाहिजे आणि जास्त वेळ दिला पाहिजे त्या गोष्टीवर आता.
तर हे होते वैभव. ते म्हणतायत की हे तर एम पी एस सीची पोस्ट होती, आता लोकांचं प्रेम बघून, लोकांची आत्मीयता बघून आता क्लास वन पोस्टची आपण तयारी केली पाहिजे आणि मला असं वाटतं की ते शंभर टक्के ते क्रॅक करू शकतील. कॅमेरामॅन प्रेम शिंदेसह मी मोहम्मद दानिश, Nanded Hub.